गाडीची प्राइस सांगतो आपण सहा लाख पंच्याण्णव हजार. मान सन्मान करू. फायनल डील आपण सहा लाख पासष्ट हजार पर्यंत देऊन टाकू सर. दिवाळी दसऱ्याला कस्टमरला डिस्काउंट पण देणार आहे. प्रत्येक गाडीला दहा हजार डिस्काउंट. आपले डील झाल्यावर त्याच्यावरती पण दहा हजार कमी करून देणार. अ, प्रत्येक गाडीला डिझेल असेल तर डिझेल, पेट्रोल असेल तर पेट्रोल, सी एन जी असेल तर सी एन जी, टाकी फुल करून देणार आहे.
ओके. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. दिवाळी आणि दसरा आलेला आहे, त्यासाठी गाड्यांची गरज लागणार आहे. तुमच्या नवीन गाडी एक शुभ मुहूर्तावर ही गाड्या लागणार आहे, त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय. आपण आलेलो आहे प्रिया मोटरला आणि प्रिया मोटरचे ओनर गोविंद जयस्वाल साहेब आपल्या सोबत आहे. आज आपण बेस्ट डील देणार आहे कस्टमरला. डिस्काउंट झालेलं आहे, गाड्यामध्ये पण डिस्काउंट आहे, त्यानंतर जीएसटी मुळे सुद्धा डिस्काउंट झालेलं आहे. तर काय नवीन स्कीम असणार आहे, काय नवीन डील असणार आहे आज?
नमस्कार मित्रांनो, प्रिया मोटर्समध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुमच्यासाठी नवीन स्टॉक आणलेले. दसऱ्याला कस्टमरला डिस्काउंट पण देणार आहे. प्रत्येक गाडीला दहा हजार डिस्काउंट. आपले डील झाल्यावर त्याच्यावरती पण दहा हजार कमी करून देणार. अ, प्रत्येक गाडीला डिझेल असेल तर डिझेल, पेट्रोल असेल तर पेट्रोल, सी एन जी असेल तर सी एन जी, टाकी फुल करून देणार आहे.
ओके, तर मी एक एक गाडी मला दाखवून द्या.
चला मग.
तर मित्रांनो, पहिली गाडी WagonR petrol plus C N G, काय डील असणार सर?
दोन हजार अठराची सिंगल ओनर आहे, company fitted C N G, पंच्याहत्तर हजार चाललेली, शोरूम रेकॉर्ड आहे.
Okay okay okay
याची आपण प्राइस कोट करतो तीन लाख पंच्याण्णव हजार.
ओके
तीन पंच्याहत्तर पर्यंत देऊन टाकू. सी एन जी फुल करून देऊ, नावावर करून देऊ.
ओके. त्याच्यानंतर दुसरी गाडी आहे स्विफ्ट, जी की सर्वांची लाडकी आणि पसंतीची कार.
रेड ब्युटीमध्ये स्विफ्ट आणलेली दोन हजार अठराची, त्र्याहत्तर हजार चाललेली, शोरूम रेकॉर्ड आहे.
ओके ओके.
गाडीची प्राइस सांगतो आपण सहा लाख पंच्याण्णव हजार. मान सन्मान करू. फायनल डील आपण सहा लाख पासष्ट हजार पर्यंत देऊन टाकू सर.
तर मित्रांनो, कॉन्टॅक्ट करा आणि डील लवकरात लवकर हासिल करा. दोन हजार एम एच बारामध्ये दोन हजार दोन हजार बाराची ओनर.
बाराची. दोन हजार बाराची सिंगल ओनर शोरूम रेकॉर्ड, पंच्याण्णव हजार चाललेली डिझायर आहे व्हाईट कलरमध्ये. ह्याची प्राइस सांगतो आपण तीन लाख पंच्याण्णव हजार. फायनल तीन लाख पासष्ट हजार पर्यंत देऊन टाकू सर.
ओके. स्विफ्ट डिझायरच्या नंतर स्विफ्ट दोन हजार
दोन हजार सतराची सेकंड ओनर आहे, पेट्रोल व्ही एक्स I मध्ये, पंच्याऐंशी हजार चाललेली. ही फायनल डील आपण चार लाख रुपयाला देऊन टाकू. ऑफर सव्वा चार ठेवलेलं आहे, चार लाखापर्यंत देऊ पाठवू.
आणि लोन किती होणार सर याच्यावर?
लोन साडेतीन लाख रुपये लोन करून देऊ.
पन्नास हजार रुपये द्यायचे.
पन्नास हजार डाऊन पेमेंट करा, गाडी घेऊन जावा.
पन्नास हजार डाऊन पेमेंट करा, गाडी घेऊन जा. त्याच्यानंतर आलेली I twenty, जी की व्हाईट कलर सगळ्याचा फेवरेट आहे.
I twenty दोन हजार पंधराची आस्था मॉडेल, टॉप एंड मॉडेल आहे.
S X optional, button start. गाडीची प्राइस सांगतो आपण सहा लाख रुपये. फायनल डील आपण पाच पंच्याहत्तर पर्यंत देऊ. ऐंशी हजार चाललेली, शोरूम रेकॉर्ड आहे.
लोन किती होणार?
गाडीची शोरूम रेकॉर्ड नसेल तर सर तुम्ही गाडी घेऊच नका आपल्याकडे.
आणि लोन किती होणार याच्यावरती?
लोन ऐंशी टक्के लोन करून देऊ ना.
याच्यावर पण ऐंशी टक्के लोन आहे. मित्रांनो, तुम्हाला बेस्ट डील भेटणार आहे, सर्टिफाईड कार भेटणार आहे, सगळ्या गाड्याची गॅरंटी वॉरंटी भेटणार आहे, डिझेल टाकी फुल करून भेटणार आहे, दहा हजार रुपये डिस्काउंट सुद्धा भेटणार आहे. त्याच्यानंतर दुसरी I ten.
I ten पंधराची single owner, पन्नास हजार चाललेली, स्पोर्ट व्हेरियंट आहे, शोरूम रेकॉर्ड आहे. गाडीची प्राइस सांगतो आपण तीन लाख रुपये. फायनल दोन पंच्याहत्तर पर्यंत देऊ. टाकी फुल करून देऊ, नावावर करून देऊ, सहा महिन्याची वॉरंटी पण देऊ इंजन गिअरबॉक्सची.
इंजिन गिअरबॉक्सची सहा महिन्याची गॅरंटी वॉरंटी. त्याच्यानंतर आलेली आहे स्विफ्ट, जिला एकदम मॅगव्हील वगैरे तुम्ही ह्या साईडनं बघू शकता, गाडी नीट अँड क्लीन कंडिशन मध्ये आहे.
डिझेलमध्ये दोन हजार सतराची व्हीडीआय गाडी आहे. आपण जेड I convert केलेली, टॉप एंड बनवलेली. ह्याची प्राइस सांगतो आपण पाच लाख पंच्याहत्तर हजार. फायनल पाच लाख चाळीस हजार पर्यंत देऊ.
मित्रांनो, बेस्ट डील आहे, पाच लाख चाळीस हजार रुपयामध्ये दोन हजार सतराची स्विफ्ट. त्याच्यानंतर I twenty
I twenty petrol मध्ये स्पोर्ट मॉडेल आहे, दोन हजार सोळाची सिंगल ओनर गाडी आहे. गाडीची प्राइस सांगतो आपण चार लाख पंच्याण्णव हजार. फायनल चार पंच्याहत्तर पर्यंत देऊ सर. दिवाळीची मुहूर्तवर आपण डिझेल टाकी फुल करून देऊ, वन इयरची वॉरंटी पण देऊ इंजन गिअरबॉक्सची.
आणि त्याबरोबर कस्टमरला हॅपी दिवाळी सुद्धा म्हणून देऊ.
हो, हॅपी दिवाळी.
त्याच्यानंतर पुन्हा एक स्विफ्ट.
एकोण
त्याच्यानंतर आलेली आहे स्विफ्ट.
स्विफ्ट दोन हजार एकोणीसची डिझेल मध्ये V D I, white colour customer जास्त डिमांड करतं म्हणून त्याच्यासाठी आपण व्हाईट कलर पण आणलेली, रेड कलर पण आणलेली.
okay ओके
व्हाईट कलरची प्राइस सांगतो आपण सात लाख पंचवीस हजार. शोरूम कार्ड आहे, एक लाख पंधरा हजार टोटल शोरूम हिस्ट्री आहे डिझेलमध्ये. फायनल डील आपण सहा लाख पंच्याहत्तर हजार पर्यंत देऊन टाकू.
सहा लाख पंच्याहत्तर हजार मध्ये स्विफ्ट ही एक आहे, लाल पण आहे. तुम्हाला कोणता कलर पाहिजे तुम्ही लवकरात लवकर कॉल करा, व्हिजिट करा आणि गाडी बुक करा. त्यानंतर आलेली आहे पोलो.
पोलो दोन हजार पंधराची सेकंड टॉप कम्फर्ट लाईन आहे, पेट्रोलमध्ये, पंच्याऐंशी हजार चाललेली, शोरूम रेकॉर्ड आहे, original paint आहे गाडीची.
ओके ओके okay ओके
ह्याचे प्राइस सांगतो आपण तीन लाख पंच्याहत्तर हजार.
ओके
फायनल आपण तीन लाख पासष्ट हजार पर्यंत देऊन टाकू सर.
तीन लाख पासष्ट हजाराला पोलो. त्याच्यानंतर आलेली आहे ब्रेझा, जी की नंबर एम एच चौदा triple three seven V I P number मध्ये आहे.
चॉईस नंबर मध्ये ब्रिज आणलेली रेड ब्युटी मध्ये, डुअल टोन मॉडेल आहे, red black colour.
okay Okay
ह्याचे प्राइस सांगतो आपण सहा लाख पंच्याहत्तर हजार. फायनल साडेसहा हजार, साडेसहा लाख पर्यंत देऊन टाकू सर डिझेल मध्ये.
साडेसहा लाख रुपयामध्ये तुम्हाला ब्रेझा, ते पण लोन वगैरे करून गॅरंटी वॉरंटी सोबत. त्याच्यानंतर आलेली आहे बलेनो, जी की असणार आहे दोन हजार पंचवीस ची.
पंचवीस तशीच गाडी आहे सर ते.
सेम गाडी आहे, दोन चार महिन्याची जुनी गाडी.
दोन हजार दोन हजार पंचवीस एप्रिल महिन्याची गाडी आहे, सहा महिन्याची, एकोणीस हजार चाललेली, कंपनी वेरियंट आहे, जेटा टॉप मॉडेल सीएनजी मध्ये.
ओके ओके ओके
ह्याची प्राइस सांगतो आपण आठ लाख पंचवीस हजार. फायनल आपण सात लाख ऐंशी हजार पर्यंत देऊन टाकू. एक वर्षाची वॉरंटी पण देऊ गाडीची.
मित्रांनो, शोरूम देते, अजून हे पण देणार आहे वॉरंटी आणि गॅरंटी मधल्या गाड्या. त्याच्यानंतर आलेली आहे दोन हजार एकोणीस ची.
एकोणीसची क्रेटा ई प्लस, बावीसचे एव्हरेज आहे, सिंगल ओनर आहे, शोरूम रेकॉर्ड आहे, बहात्तर हजार चाललेली, ह्याचे प्राइस सांगतो आपण नऊ लाख पंच्याहत्तर हजार, फायनल साडे नऊ पर्यंत देऊन टाकू सर.
ओके साडेनऊ लाख रुपयामध्ये क्रेटा आहे, एम एच बारा पासिंग मध्ये आणि पंच्याहत्तर हजार किलोमीटर चाललेली आहे मित्रांनो. अजून काय डील पाहिजे? लवकरात लवकर कॉल करा, व्हिजिट करा आणि गाडी बुक करा. त्याच्यानंतर आलेली इनोवा, जी की असणार आहे
इनोवा दोन हजार चौदाची जेड मॉडेल आहे, सिंगल ओनर, कंपनी रेकॉर्ड, दोन लाख आलेली.
ओके
याचे प्राइस सांगतो आपण नऊ लाख पंचवीस हजार, फायनल आपण आठ लाख पंच्याहत्तर हजार पर्यंत देऊन टाकू सर.
आठ लाख पंच्याहत्तर मध्ये Innova, best deal.
डिझेलमध्ये Innova top model.
त्याच्यानंतर आलेली आहे ट्रिपल सेवन, लंगडात लंगडात triple seven zero V I P number मध्ये.
Triple zero triple seven zero Brezza डॉल्टन मध्ये आहे, सोळाची Z D I plus, showroom record आहे, एक लाख वीस हजार चाललेले, डिझेलमध्ये. ह्याचे प्राइस सांगतो डील आपण सात लाखापर्यंत देऊन टाकू सर.
ओके, सात लाख रुपयामध्ये गाडी आहे मित्रांनो, ते पण व्ही I P number मध्ये. काय पाहिजे आणखीन? तुम्ही गाड्या बघू शकता, गाड्यांचे नंबर बघू शकता, व्ही I P number मध्ये भेटणार आहे. त्याच्यानंतर दुसरी गाडी जी की असणार आहे स्ट्रॉम, कधीचं मॉडेल आहे, काय डिटेल आहे सर?
सफा सफारी स्ट्रोम दोन हजार तेराची आहे, टाटा एम्प्लॉईची गाडी आहे सर, second owner झालेले, कंपनीची नाव होती टाटाची, आता सेकंड ओनर झालेले.
ओके okay okay
ह्याचे प्राइस सांगतो आपण चार लाख रुपये, फायनल डील आपण तीन लाख ऐंशी हजार पर्यंत देऊन टाकू.
eight seater
diesel मध्ये, हा सेव्हन सीटर मध्ये गाडी.
सेवन सीटर मध्ये गाडी आहे मित्रांनो. काय ह्या रेटला काय घ्यायचं ना अजून? त्याच्यानंतर व्ही I P number मध्ये परत एकदा सात हजार सात नंबरची व्हाईट कलरची ब्लॅक घोडा व्हाईट.
फॉर्च्युनर दोन हजार अकराची सेकंड ओनर आहे, एक लाख अठरा हजार चाललेली, शोरूम रेकॉर्ड आहे दोन हजार चोवीस पर्यंत.
ओके
गाडीची प्राइस सांगतो आपण साडे नऊ लाख रुपये, फायनल डील आपण सव्वा नऊ पर्यंत देऊन टाकू.
आणि
दिवाळी दसऱ्याची मुहूर्तावर आपण डिझेल टाकी पण फुल करून देऊ कस्टमरला.
ओके,
लोन पाहिजे असेल तर पाच लाख रुपये लोन पण करून देऊ आपण.
तर मित्रांनो, क्षणाचाही विलंब न करता गाड्या बघू शकता, किती गाड्या आहेत, स्टॉक भरपूर आहे. तुमच्या आवडती गाडी, तुम्हाला पाहिजे असलेली गाडी तुम्हाला भेटणार आहे. त्यानंतर सेलेरिओ.
सेलरिओ दोन हजार एकवीस ची कंपनी सीएनजी आहे, बहात्तर हजार चाललेली, शोरूम रेकॉर्ड आहे.
ओके ओके
ह्याचे प्राइस सांगतो आपण पाच लाख पंचवीस हजार, फायनल आपण चार ऐंशी ला देऊन टाकू. कंपनी सीएनजी नावावर करून देऊ, सहा महिन्याची वॉरंटी पण देऊ, सीएनजी टाकी फुल करून देऊ. दिवाळी दसऱ्याची मुहूर्तवर आपण.
हॅपी दिवाळी आणि हॅपी दसरा. त्याच्यानंतर आलेली आहे सियाज, कधीच मॉडेल आहे, काय डील असणार आहे सर हिची?
सियाज टॉप एंड वेरियंट आहे, दोन हजार अठराची सिंगल ओनर गाडी आहे, alpha model, six triple nine choice number मध्ये आहे. याचे प्राइस सांगतो आपण सहा लाख पंच्याहत्तर हजार, फायनल साडेसहा पर्यंत देऊन टाकू.
ओके
दोन हजार अठराची डिझेल मध्ये गाडी, डिझेल टाकी फुल करून देऊ.
ओके ओके मित्रांनो, तुम्ही स्विफ्ट बघताय का न्यू लुकवाली? चार स्विफ्ट आहे. व्हाईट कलर पाहिजे असेल व्हाईट कलर, रेड कलर पाहिजे असेल रेड कलर, हा एक कलर मध्ये तुम्हाला भेटणार आहे ते प्रिया मोटरला. ही काय कधीची डिटेल असेल?
एकवीसचे आहे सर, ह्याची तर आपण डील केलेले, उद्या डिलिव्हरी आहे आपल्या गाडीची.
ओके
आपण दसऱ्याला चार गाडीची डिलिव्हरी आहे उद्या, बाकीची गाडी आहे आपल्याकडे स्टॉक.
ओके
आप नमस्कार मित्रांनो, मी मित्रांनो आता आपण दसऱ्याला चार गाडीची बुकिंग घेतलेली आहे, उद्या डिलिव्हरी आहे आपल्या.
ओके ओके
आपलं प्रिया मोटर्सचे लोकेशन आहे रावेत औंध बी आर टी रोड, आपला मिसल आहे फेमस मल्हार मिसल, त्याच्या शेजारी आपले प्रिया मोटर्स आहे.
ओके.
गाडी बघायला भेटेल तुम्हाला. अहो, आपल्याकडे जे कस्टमर गाडी घेईल तर आपल्या गाडीची warranty guarantee total showroom history भेटेल कस्टमरला.
ओके.
आपल्या गाड्यांची शोरूम हिस्ट्री नाही असेल तर कस्टमरला गाडी घ्यायचीच नाही, कॅन्सल करायची. अहो, त्यांचे डबल.
ओके.